नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती दोन हजार तेवीस बावीस आणि तेवीस या वर्षातील पोलीस भरती शिपाई संवर्गातील रिक्त पदांची जाहिरात येत्या एक तारखेला प्रसिद्ध होणार आहेत. हे आपल्याला आता नोटिफिकेशन आलेलं आहे. लक्षात असू द्या, एक तारखेपासून राज्यामध्ये पोलीस भरतीची तयारी किंवा त्यांचे फॉर्म जे काही आहेत हे सुरू करण्यात येणार आहेत. त्यासाठी सविस्तर नोटिफिकेशन्स तुम्हाला किंवा जी आर जो काही आहे शासनाचा ते तुम्हाला राबवण्यात आलेलं आहे. बघा इथं काय म्हणते, दोन हजार बावीस तेवीस इथं दिसते बघा, दोन हजार बावीस ते तेवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबविण्याबाबत. बघा आपल्याला दिसते पोलीस शिपाई संवर्गातील जी काही पदं आहेत ही पदं प्रामुख्याने भरली जाणार आहेत. या पदाकरता बघा जाहिरात करून सदर जाहिरात एक मार्च दोन हजार चोवीस या दिवशी प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये जी काही आहेत वर्तमानपत्रामध्ये ही जाहिरात टाकण्यात येणार आहे. तसेच यामध्ये आपल्याला बघायचं आहे की फॉर्म भरण्याची जी काही सुरुवात आहे ही कधीपासून होणार आहे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यासाठी जे काही फॉर्म आहेत ते तुम्हाला सांगण्यात येणार आहेत. बघा इथे दिसते आपल्याला बृहन्मुंबई असेल, ठाणे शहर असेल, नवी मुंबई असेल, पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड असेल, त्यानंतर प्रत्येक जिल्हे जे काही आहेत महाराष्ट्रामधले या सर्व जिल्ह्यामध्ये जी काही पोलीस भरती आहे ही पोलीस भरती यावर्षी पडणार आहे. त्यानंतर बघूया आपण की जे काही फॉर्म आहे ही फॉर्म भरण्यासाठी आणि त्याच्या संदर्भात असणारं जे काही माहिती आहे ही माहिती आपल्याला इथे बघायची आहे. बघा ही जी काही जाहिरात आहे दोन हजार बावीस तेवीस या वर्षामध्ये असलेली जाहिरात आपल्याला बघायची आहे. ती त्यांनी इथं सांगितली बघा की रिक्त पदांची असलेली पदं भरण्यासाठी संगणकीय प्रणालीद्वारे म्हणजेच फॉर्म भरण्याची जी काही तारीख आहे ती तारू चालू होणार आहे तुमची पाच मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्यात येणार आहे. ठीक आहे. तसेच बघा उमेदवारास पोलीस आयुक्त किंवा अधीक्षक यांच्या आस्थापनेवरील शिपाई या पदासाठी ऑनलाईन ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची सूचना बघा, उमेदवार एका पदासाठी संपूर्ण राज्यात फक्त फक्त एका घटकातच अर्ज करू शकतो. म्हणजे शिपाई या पदासाठी जर करायचं असेल तर तुम्हाला पूर्ण राज्यामध्ये एकदाच अर्ज करावा लागेल, एकाच ठिकाणी कुठल्या तरी ठिकाणी अर्ज करावा लागेल. तसेच पुढचं काय म्हणते बघा, चुकीची माहिती दिल्यास उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द केली जाईल. म्हणजेच एखाद्या उमेदवारानं जर चुकीची माहिती भरून म्हणजे दोन ते तीन ठिकाणी जर फॉर्म भरला असेल असं जर निदर्शनास आलं किंवा अशा पद्धतीनं जर आढळून आलं तर त्याची जी काही झालेली भरती आहे म्हणजे तो नंतरही काय केली जाईल, पोलीस झाल्याच्या नंतरही त्याची काय केली जाईल, रद्द केली जाऊ शकते अशी त्यांनी तिथे सूचना दिली. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे उमेदवारामध्ये काय होतं की अगोदर लेखी होणार की ग्राउंड होणार हे सांगितलं होतं, तर इथे त्यांनी स्पष्ट केले पोलीस शिपाई पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. म्हणजे अगोदर तुमचं काय असणार आहे, ग्राउंड असणार आहे, हे लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुमची काय होणार आहे, लेखी होणार आहे. ठीक आहे, आधी काय होणार आहे तुमचं ग्राउंड आणि नंतर काय होणार आहे तुमची लेखी. ठीक आहे, आता पुढं त्यांनी एक अजून सूचना त्यामध्ये काय दिली बघा. त्यांनी इथं सांगितलं आहे की ही बघा बोल्डमध्ये त्यांनी सांगितलं आहे सर्व पोलीस भरती लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येणार आहे. जसं की मागच्या वर्षी झालेल्या पोलीस भरतीमध्ये प्रत्येक जिल्ह्याचे पेपर्स जे काही आहे ते वेगवेगळ्या डेटला घेण्यात आलेले होते. म्हणजे मुंबईचे वेगळ्या डेटला आणि बाकीच्या जिल्ह्यांचे वेगळ्या डेटला पेपर घेण्यात आले होते. तसं यावेळेस त्यांनी काय सांगितलं की सर्व लेखीची जी काही परीक्षा आहे ती एकाच दिवशी घेण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे अर्जदाराकरता. ठीक आहे, त्यानंतर बघा भरती प्रक्रियेमध्ये प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे आणि त्यामध्ये बघा त्यांनी काय सांगितलं, किमान पन्नास टक्के मिळणारे गुण, म्हणजे आता इथं पन्नास टक्के जरी ते म्हटलेले असतील तर पन्नास टक्केवरती नाही, म्हणजे त्यांचं मेरिट ठरवलं जाईल. पण त्यांचं म्हणणं आहे की मिनिमम पन्नास गुण आहेत तर पंचवीस तुम्हाला पडायलाच पाहिजेत असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे, त्याच्यापेक्षा जास्त गुण असतील आणि त्याच्या मेरिटद्वारे तुम्हाला ठरवलं जाईल. अलग लक्षामध्ये त्याचं मेरिट लागेल आणि त्या मेरिटच्याद्वारे तुम्हाला पेपर्सला बसता येईल. आणि त्यांनी पेपरचा क्रायटेरिया पण दिलेला आहे की किती लोक पेपर्सला बसणार आहेत. तर त्यांनी सांगितले एका जागेसाठी दहा उमेदवाराला काय करण्यात येणार आहे, पेपर देण्यात येणार आहे. म्हणजे एकाच दहा विद्यार्थी ते काय करणार आहेत, पात्र करणार आहेत. आणि पेपर जो काय आहे तो किती गुणांचा असणार आहे, जवळपास शंभर गुणांचा पेपर असणार आहे. त्यामध्ये पण त्यांनी पुन्हा काय क्रायटेरिया ठेवला आहे तर आपण बघू शकता की त्यामध्ये सुद्धा त्यांचा क्रायटेरिया आहे की मिनिमम जवळपास तुम्हाला बघा मिनिमम जवळपास तुम्हाला किती चाळीस टक्के गुण मिळणं अपेक्षित आहे. आता म्हणजे चाळीस गुण तुम्हाला पडायलाच पाहिजेत. पण बऱ्याच वेळा आपण पाहतो की जी काही मेरिट असतं हे मेरिट कायमस्वरूपी काय असतं, चाळीसपेक्षा जास्त असतं. म्हणजे हे काही तुम्हाला म्हणजे काही विद्यार्थी आहेत की ते त्याच्यापेक्षा कमी मार्क्सवरती क्वालिफाय करणार नाही असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे, तर त्यानंतर बघा पुढचं काय अजून त्याच्यामध्ये सूचना दिल्या आहेत त्यांनी. त्यांनी सूचना काय दिल्या बघा. बघा सर्व पोलीस घटकामध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल, त्यासाठी अर्जदारांनी ऑनलाईन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच अर्ज करावा. म्हणजे त्यांनी परीक्षार्थी जे काही विद्यार्थी आहे, जे अर्जदार आहेत त्यांना सांगितलं आहे की पेपरची जी काही डेट असणार आहे ती सर्व जिल्ह्यातली एकाच दिवशी पेपरची डेट असणार आहे. त्यामुळं त्या उद्देशाने तुम्हाला काय करायचं आहे, पेपर भरायचा किंवा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर बघा शारीरिक चाचणी आणि लेखी चाचणीमध्ये नमूद केलेल्या दोन निकषाच्या निकालाच्या आधारे उमेदवारा उमेदवारामधून एक गुणवत्ता यादी तयार केली जाईल. म्हणजे ही जी काही यादी आहे ती कशाच्या बे बेसवरती लागेल, तर तुमच्या एकूण गुणाच्या म्हणजे शारीरिक गुण इथं दिले बघा त्यांनी, शारीरिक गुण आणि लेखी गुण यांच्या दोघांचं एकत्रीकरून एकत्रीकरण करून ज्या विद्यार्थ्याला जास्त गुण असतील ते विद्यार्थी त्यासाठी काय असतील, पात्र असतील, हे त्यांना त्यामधून सांगायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर इथं बघा दिसते तुम्हाला पोलीस शिपाई पदासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता, शारीरिक पात्रता, आवश्यक असलेली प्रमाणपत्र, कागदपत्र, सामाजिक समांतर आरक्षणाबाबतची माहिती, परीक्षा शुल्क, आवेदन अर्ज सादर करण्याबाबतची माहिती, अर्ज सादर करण्याचा दिनांक, वेळ आणि उमेदवारांची सविस्तर सूचना तुम्हाला पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha E T dot O R G या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आलेली आहे. म्हणजेच कोणत्या पद्धतीची त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे, त्याच्यानंतर शारीरिक पात्र शारीरिक पात्रतासुद्धा असते, म्हणजे त्यांची उंची पण असली पाहिजे, वजन असलं पाहिजे, हाईट असलं पाहिजे, अशा पद्धतीनेही त्याच्यामध्ये काय केलेली आहे, शारीरिक पात्रता तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर आरक्षणासंदर्भात असणारे आणि परीक्षा शुल्क म्हणजे फीस जी काय आहे ही सुद्धा फीस त्यांच्यामध्ये त्यांनी इन्क्लूड केलेली आहे. त्याच्यासाठी विद्यार्थ्यांना या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, त्याला चेक करायचं आहे. तर ही अतिशय विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी होती, आनंदाची बातमी आहे. येत्या वर्षामध्ये ही जी काही जाहिरात आलेली आहे ही जाहिरात आता फिक्स झालेली आहे. म्हणजे एक तारखेपासून पोलीस भरतीचे अर्ज जे काही आहेत आपण सांगितल्याप्रमाणे पाच तारखेपासून आपण अर्ज करण्यासाठी काय होणार आहे, सुरुवात होणार आहे. ठीक आहे. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच आमच्या चॅनलवरती मॅथ्सचे जे काही क्वेश्चन्स आहेत हे सर्व पोलीस भरतीचे झालेले जे काही पोलीस भरती आहे या सर्व पोलीस भरतीचे गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न आम्ही काय करणार आहोत, तुम्हाला घेऊन येणार आहोत. तसेच ते पी डी एफ स्वरूपामध्ये पण तुम्हाला पाहायला मिळतील. तर हे सर्व पी डी एफमध्ये आणि दर प्रत्येक जिल्ह्याचे झालेले जे काही गणित आणि बुद्धिमत्ताचे पेपर्स आहेत दोन हजार मागची जी काही झालेली आहे एकोणीसचे पेपर जे काही आहेत हे सगळे पेपर पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलपर्यंत शेअर करा. धन्यवाद.